कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, कशी येऊ सांगा. माझ्या वेल्या चार गाया, माझ्या वेल्या चार गाया, दही दूध जाईल गवाया, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. आता भगवान परमात्म्यानं गवळणींना वस्त्र कशी दिली तुम्ही आम्ही बघूया. आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
पहिली गवळण रंग सफेद, जशी चंद्राची ज्योत,
पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची ज्योत,
गगनी चांदणी लखलखीत, तुम्ही ऐका तिची मात.
गगनी चांदणी लखलखीत, तुम्ही ऐका तिची मात.
मंथन करीत होते दारात, धरुणी कृष्णाचा बाई हात.
मंथन करीत होते दारात, धरुणी कृष्णाचा ग हात.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी,
पाच रंगाचा शृंगार करोनी,
टाळी टाळी.
पाच रंगाचा शृंगार करोनी.
दुसरी गवळण बाई भोळी, रंग हळदी होऊन पिवळी,
दुसरी गवळण बाई भोळी, रंग हळदी ऊन पिवळी,
पिवळा पितांबर नेसून आली, अंगी बुट्टेदार चोळी.
पिवळा पितांबर नेसून आली, आली
अंगी बुट्टेदार चोळी,
एक लहान उमर कवळी, जशी बाई चाफ्याची कळी.
एक लहान उमर कवळी, जशी बाई चाफ्याची
जशी बाई चाफ्याची ग कळी.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
तिसरी गवळण रंग काळा, आली नेसून चंद्र कळा.
तिसरी गवळण रंग काळा आली नेसून चंद्र कळा.
काळे काजळ लावून डोळा, बाई रंग तिचा सावळा.
काळी काजळ लावून डोळा बाई रंग तिचा सावळा.
काळी गरसुळी घालून गळा, आली राजसही बाळा.
काळी करसुळी घालून गळा
आले राजस ग बाळा.
आल्या पाच हो पाच गवळ्याने, आल्या पाच हो पाच गवळ्याने, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
आल्या पाच हो पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
आल्या पाच
चौथी गवळण रंग लाल, लाली लाल लाल लाल.
चौथी गवळण रंग लाल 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 लाल.
कपाळी कुंकुम शिळी लाल, भांगी भरोनी गुलाल.
कपाळी कुंकुम चिरी लाल भांगी भरून
भांगी भरून गुलाल.
अमुख विडा रंगला लाल, जसं डाळिंबाचं फुल.
मुखी विडा रंगला लाल जस डाळिंबाच फुल.
आल्या पाच हो पाच गवळ्याने, आल्या पाच हो पाच गवळ्याने, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
आल्या पाच हो
पाच गवळणी, आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी,
आल्या पाच पाच रंगाचा शृंगार करोनी.
पाचवी गवळण हिरवा रंग पाहुनी अवघ्या झाल्या दंग.
पाचवी रंग रंग पाहून अवघ्या झाल्या दंग.
हिरव्या कंकणाचा पहा रंग, जसा आरशात जडलया भिंग.
हिरव्या कंकणाचा पहा रंग जस आरशात दिसतय भिंग.
फुगडी खेळता कृष्णा संग, एकनाथ हा दंग.
फुगडी खेळत कृष्णा संग एक नाथ गातो अभंग.
आल्या पाच हो पाच गवळ्यानी, आल्या पाच हो पाच गवळ्यानी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
माय बापा हो, ही झाली गवळण. आता आपल्या भारुड रूपी सेवेकडं येऊया. आता तुम्हाला म्हणून सांगते, खरं तर माझ्या काय मनात नव्हतं पोरांनो. वय वय तिकडून नाही आलं ग, लय आवाज आलाय, भात दणकून टापारलाय वाटतं मगाशी. माझ्या काय मनात नव्हतं, पण तुम्हाला म्हणून सांगते, ती खांबाला टिकून बसलेली म्हातारी दिसती का? तो तो खाली मान घालती आता, तो लाजली बघ केवढ्याला.
कोणती ती स्वेटर वाले का?
वय वय तो तो हिरवा शटर घालून आली का ती माझ्याकडे आली आणि होय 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 मावशीच आहे माझी ती.
वा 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 वा, तर माझ्या आईसारखी दिसती.
माझ्याकडे आली आणि मला काय म्हणाली, राधे काय बी कर काय बी कर पण काय कर वारीला चल. आता मी म्हणलं मावशी मला काय वारीला यायला सवड नाही, पण मावशी म्हणे नाही काय बी कर काय बी कर पण वारीला चल. आता मावशीला मी म्हणलं आता असं काय म्हातारी सांगून ऐक ना, हिला जरा आपण अभंगातनं सांगूया. म्हणून <clears throat> म्हातारीला काय केलं मी अभंगातनं सांगायला सुरुवात केली. म्हणलं आता तरी म्हातारीनं ऐकलं तर ऐकलं. मग मी म्हातारीला लगेच काळी दोनला अभंग म्हणून दाखवला. आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी, तारांबळ माझ्या घरी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, कशी येऊ सांगा.
कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा,
माझ्या वेल्या चार गाया, माझ्या वेल्या चार गाया, दही दूध जाईल गवाया, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा.
कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा.
टाळी टाळी हो, तर बघ ही बी म्हातारी वर घालाय मध्ये आणखीन होती. हो आता आली या. कुठं सोयाबीन गेली होतीस का यंदाळा? हा येळ लावलाच याला भारूड चालू होऊन अर्धा तास झालं. कुठं गेली होतीस? वट्या होतीस वय. हिथं याला काय तुला चावत होत? बर बर झालं आलीस, बस आता आरामात. पाणी बिणी देऊ?
अगं तिथं म्हातारा सोडून गेलं होतं.
म्हणजे अजून म्हातारी म्हातारा संगत असते ती वय, काय करावं आहे का माय बापा हो. मग म्हातारीने तसं सांगितलं, मी आता सांगितलं म्हातारीला काय, माझ्या वेल्यात चार गायानं दही दूध जाईल गवाया. म्हातारी काय ऐकना, जर मी काळी दोनला म्हणलं म्हणल्यावर म्हातारीने लगेच काळी तीनचा सूर धरला. आहो शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, आहो शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, चला की वारीला घरी काय करताय बसून, चला की वारीला घरी काय करताय बसून, चला की वारीला घरी काय करताय बसून.
अवश्य धरीन बाई कंबर घ्याना कसून, अवश्य धरीन बाई कंबर घ्याना कसून, चला की वारीला घरी काय करताय बसून, चला की वारीला घरी काय करताय बसून, चला की वारीला घरी काय करताय बसून.
ओ एवढं म्हातारीचं माझं भाषण झालं, पण म्हातारी काय ऐकायला तयार नाही बर का अध्यक्ष. म्हातारी काय ऐकायला तयार नाही, माझ्याकडे लक्ष द्यायचं. मी इथं कशाला उभी राहिली? म्हाताऱ्यानं मगातपासून पापणी तरी पाडली का? हा, टक लावली का नाही माझ्याकडं? तुम्ही काय इकडे तिकडे हेलकंड घेताय
तुझ्यावर म्हातारं भाळलंय ग.
म्हणून म्हणून तर मागणं पुढं बोलावलं, म्हणलं दिसाय बिसाय कमी असलं तर म्हातारा बिचकायचं. पण तुम्हाला सांगते, आता मी मावशीला म्हणलं ठीक आहे, तू एवढ्या माझ्यापाशी विनवण्या करतेस तर आपण दोघीं मिळून आपण काय करूया, पंढरपूरला जाऊया. मग म्हातारी काय म्हणे, चल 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 पंढरपूरला चल. मी काय म्हणलं, आपल्याला काय वारीतला अनुभव नाही, काय करायचं काय आपल्याला काय माहीत नाही. म्हातारी म्हणली तू टेन्शनच घेऊ नकोस, मी आहे तुझ्या बरोबर. काय म्हणली, अख्ख्या अयोध्या नगरीला याडा आणायचं म्हणली, आपण दोघींनी दिंडीला जायचं. म्हातारीने काय केलं, माझ्यापाशी आली, म्हणली चल लवकर, सकाळचं उरकले, आता आपण काय करूया, इथनं आपली निगडीची गाडी असती द्वारका सिटीच्या गेटवर ना, निगडीच्या पीएमटी न दोघी बसून जाऊ. आम्ही आपल्या निगडीच्या पीएमटीत बसलो. म्हातारीला म्हणलं अगं दिंडीत दिंडीत जाऊन म्हणलं अगं करायचं काय? म्हातारी म्हणली बघ मी सांगते नीट ऐक, आख्या रस्त्यानं म्हणली राजगिऱ्याचं लाडू गोळा करायचं, बिस्किटचं पुढं गोळा करायचं, केळं गोळा करायची, आणि म्हणली नाहीच काय गावलं तर लोकांच्या चपल्या घेऊन यायचं, पण मोकळं माघारी यायचं नाही. म्हणून सांगते, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया.
अगं कोणत्या
अगं तो तो ती खांबाला टिकून बसली अजून ती. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
या शेजारीनं बरं नाही केलं ग बया, या शेजारीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया मला पंढरीला नेल ग बया, मला पंढरीला नेल ग बया.
हो, पंढरीची वाट लय द्वाड, चालून चालून आलं पायाला माझ्या वाड.
केवढ्याला ग?
अगं लय मोठ्याला पड, तुला काय सांगू वाटाची मजा. त्या पंढरीच्या वाटत आख्या रस्त्यानं गुलाबाची फुलं, इथून तिथून गुलाबाची फुलं. आणि ज्या दिवशी पिठलं भाकरीची पंगत असेल त्या दिवशी ग ग ग ग ग ग इथून तिथून सूर्य फुलत नुसती. माय बाप्पा हो, आळंदीपासून पंढरपूर पर्यंत सरकार प्लॅस्टिकची संडास देव देव दबलं, पण माणसं काय ऐकत वारीत नीट राहत नाहीत. आणि घरची गुण वारीत दाखवल्याशिवाय वारीतनं माघारी येत नाही. चंद्रभागेचे गडूळ पाणी नाही शिवले मी अमंगळवाणी. माय बाप्पा हो, चंद्रभागेचं पाणी गडूळ आहे का? म्हातारी चंद्रभागेचं पाणी गडूळ आहे का? नाही, आपलं मन गडूळ आहे. म्हातारीला बरोबर आहे, भारूड कळायला लागले, आपलं मन गडूळ आहे. अरे सुखा लागे करशी तळमळ करी तू पंढरीशी जाये एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी. जर जन्मोजन्मीचे दुःख विसरणार पंढरपूर आहे तर तिथं असं करून जमल का? नाही. आता तुम्हाला सांगते, तुका म्हणे ऐशा बाया, तुम्ही म्हणाल का ऐशा बाया एवढं चांगलं भारूड चाललंय तरी आल्या का इथं? मगाशी पंक्तीला चांगलं दामटून दुमटून हाणलं, घरी जाऊन डाराडूर पंढरपूर झाल्या. नाहीतर माघारी यावं, छान भारूड चाललंय इथं येऊन बसावं. आता अयोध्या नगरीत काय एवढीच माणसं आहेत का? भरपूर समाज आहे का नाही? पण येतात का नाही? माय बाबा माणसं आगाव झाल्यात, खात्यात चपात्या आणि देवाच्या कामाला लपात्यात. हा, माणसं लय आगाव. पण असो माय बाप्पा, तू का म्हणे ऐशा बाया, कैशा बाया. आता आम्ही दिंडीला जात असतो. दिंडीला गेले की काय होतं, दिंडीत म्हाताऱ्या बायका असते, त्या म्हाताऱ्या काय करते, त्या रात्रीच लवकर झोपणार, पाल बिल ठोकलं की म्हातारी वळकटी हाताळणार, पाटकुनी झोपणार, साडेतीन लाच म्हातारी उठणार. ठेव पेटवा की गॅस आणि ठेवा की टोप, पेटवा की गॅस आणि ठेवा की टोप. एकदा टोपात पाणी तापलं, म्हातारी बादली भरून घेणार, आंघोळ करणार, लुगडं बिगडं घालून म्हातारी पालात नेणार आणि गॅस पशी येऊन काय म्हणणार, आता काढा की पाणी ठेवा की चहा, काढा की पाणी ठेवा की चहा. एकदा चहा झाला की म्हातारी चहा वगैरे पिणार, पालापाशी जाऊन बसणार. पद्धतशीर अगदी जिल्हा बँकेत हात घालून काय करणार, जडीबुटी काढणार आणि जडीबुटी काढलेली हातावरती घेणार, मोजून तोळ्यात घ्यायची, हा कमी जास्त नाही, नाही अशी नाही, त्याला मसाला म्हणायचं, जडीबुटी वेगळी असते. अशी जडीबुटी घेणार म्हातारी, अगदी ग्रॅम मध्ये मोजून घेणार आणि अंगठ्या शेजारच्या तर्जनीनं काय करणार, असा मधी बुरुज फोडणार, left right left right left right left right, speed breaker आणि पुढं पलटी. आणि म्हातारीचं तसं चालू झालेलं असलं की आम्ही आपलं कुठेतरी टँकर पिंकर खाली आंघोळ करायची नाही याचं. आम्ही म्हणायचं काय आजीबाई हे काय चांगलं आहे का? म्हातारी काय म्हणणार माहितीये का? नाही महाराज, दिवसातनं फक्त दिवसातनं फक्त. अगं मावशे, साडीला काडी एकदा लावलीस काय, दिवसभर पेटावलीस काय? एकदा पेटल्यावर तू जळल्याशिवाय राहशील का? नाही राहणार ना. अरे ह्याच्यापेक्षा अजून पुढचं सांगतो जरा, शेतकरी वर्गातली लोक आहेत. गंजीला काडी एकदा लावली काय, दिवसभर पेटावली काय? एकदा पेटल्यावर परत शिल्लक राहील का काय? काही शिल्लक राहणार नाही. तृणाग्री मेळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. पण हरीचं नाम जपायला वेळच कुठे आहे आपल्याला तवा. अरे तुका म्हणे ऐशा बाया जन्मा येऊन गेल्या वाया. म्हणून माय बापा तुम्ही काय करायचं, इथं आलाय ना तुम्ही चांगली माणसं, सर्वांनी भजन करायचं. जाते आणि दोन मिनिटात पुढच्या पात्रासाठी तयार होऊन येते. तोपर्यंत अध्यक्षांनी काय करायचं, मगाशीच माझ्यापाशी निरोप सांगितला, म्हणले एवढा चांगला मेकअप वगैरे करून नटून थटून तुम्ही आलाय, इथं म्हणले आमच्या अयोध्या नगरीत एक नवरदेव तुमच्यासाठी तयार झालाय. आता म्हणलं रात थोडी सोंगलय, म्हणलं आता हे केवढ्यात पडलं. नाही म्हणले आता काय करायचं, आम्ही अयोध्या नगरीवारी तुम्हाला काय माघारी जाऊन देणार नाही, लग्न करायचं म्हणले हिथंच हरार माझे उद्यापासून हिथंच संसार तुमचा चालू. आता लग्नासाठी नवरदेव मात्र त्यांनी बघितलेला मला काय माहित नाही, पण आता जाते लगेच माघारी जाऊन येते. तुम्ही म्हणाला जाते येते कशाला करतीस, थांब की हिथंच. पण खरं सांगू, आता ही बारकी बारकी लेकरं पुढे बसल्यात, ही लेकरं पुढे बसल्यात, आदनं मधनं एखादी जांभळी देतात, देतात का नाही? का देतात? कारण त्यांना सारखी चॅनेल बदलायची सवय लागली. बरोबर आहे का नाही? सारखा टीव्हीला टुक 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 रिमोट घेऊन चॅनेल बदलायची सवय लागली. मग चॅनेल नाही बदलला की पोरं काय करतात, पडल्या पडल्या तिथंच तंगड उतान करून सोप्यावर झोपत्यात. मग ही पोरं झोपून आहेत म्हणून जाते आणि दोन मिनिटात चॅनेल बदलून करून येते. तोपर्यंत कुणीही जागा सोडायची. जर एखाद्यानं जागा सोडली बाई, हा, जर एखाद्यानं जागा सोडली तर काही होऊ शकतं. काहीचा अर्थ तुम्हाला परत सांगते, जाते दोन मिनिटात येते, तोपर्यंत सर्वांनी भजन करा.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.